नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज ना मी तुम्हाला तांदळाची खीर बनवून दाखवणार आहे आणि ती पण गूळ घातलेली. बघा, ज्यावेळेस आपण तांदळाची खीर करतो किंवा मग गव्हाची खीर करतो त्याच्यामध्ये दूध घालतो, त्याच्यामुळे जर आपण गूळ घातला तर ती फुटते. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. चला आता इथे बघा, एक वाटी ना मी तांदळाची कणी घेतलेली आहे. आता ही कणी माझ्याकडे घरामध्ये होती म्हणून मी घेतली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदूळ भाजून घ्या आणि मिक्सरला फिरून घ्या. आता हे तांदूळ बघा माझे घरचेच असतात, मी नेहमी सांगत असते व्हिडिओमधून, आणि ते इंद्रायणी तांदूळ आहे. आणि ते आम्ही काय करतो, तांदूळ मिलमध्ये काढतो किंवा गिरणीमध्ये काढतो. आता तो अख्खा तांदूळ असतो ना, तो बाजूला होतो आणि थोडाफार तुकडा मीडियम दोन नंबरचा तो बाजूला होतो आणि त्याच्यापेक्षा हा बारीक आहे ना तो बाजूला होता. तर तोच आहे माझ्याकडे, ती कणी आहे. तर मग मी ती कणी थोडीशी कपड्यानी ना अशी पुसून घेतलेली आहे. चला आता कुकरमध्ये आपल्याला खीर बनवायची. आता एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता तुमच्याकडे याच्यामध्ये जे असेल तुम्ही घालायचं आहे. आता इथे बघा थोडेसे बदाम घेतलेले आणि मनुके आणि पिस्ते. आता आपण आहे ना ते थोडेसे आहे ना तुपावर भाजून घेऊ आणि लगेच काढून घ्यायचे आपल्याला. आणि कुकर घेताना ना थोडासा आहे ना असा उंच घ्या, जास्त पसरट घेतला ना मग ते थोडंसं दूध वगैरे उतू जातं, म्हणून थोडासा उंचीला जास्त असला ना म्हणजे जास्त उतू जात नाही. चला काढून घेऊया. इथे बघा परत त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. आता ज्यावेळेस मी नेहमी खीर बनवते ना त्यावेळेस मला आहे ना नेहमी खिरीमध्ये खोबरं आवडतं, म्हणून मी इथे बघा खोबरं घातलेलं आहे, ते पण किसलेलं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते पण तुपावर छान खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे. चला आता आपण इथे काढून घेऊया. आता त्याच्यानंतर आपल्याला परत तूप घालायचं आहे. आता एकदम जास्त पण नाही घातलं, अर्धा चमचाच घातलेलं आहे तूप. आता याच्यामध्ये आपल्याला जी तांदळाची कणी आहे ना ती भाजून घ्यायची. आता तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता तुमच्याकडे जो असेल तो. आता माझ्याकडे बघा नेहमी इंद्रायणी तांदूळ असतो आणि इंद्रायणी तांदळाची खीर खूप छान लागते. तो खाण्यासाठी पण खूप छान असतो, चवीला वगैरे खूप छान सुगंध पण येतो घरामध्ये. ज्यावेळेस मी भात शिजवते तर त्यावेळेस आमच्या आजूबाजूचे नेहमी सांगत असतात की ताई तुम्ही भात शिजवला म्हणून, म्हटलं हो. आणि याला सुगंध खूप असतो. चला इथे भाजून घेतलेले आहे तांदळाची कणी आणि त्याच्यामध्ये मी गरम दूध घातलेलं आहे. आता इथे बघा अंदाजी दूध घालायचं आहे, म्हणजे तांदूळ जळाला नाही पाहिजे त्या पद्धतीने. आता इथे मी जवळजवळ एक लिटर दूध घातलेलं आहे. चला कुकरचं झाकण लावून घेऊ आणि आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चला इथे बघू शकता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला खोलायचा, बघू शकता. चला आता इथे बघा मी छान असा हा तांदूळ शिजून घेतलेला आहे आणि हे बघा खूप छान शिजलेला आहे.
थोडंसं लक्ष द्यायचं, एकदम खाली लागला नाही गेला पाहिजे, नाही तर आपली खीर बिघडून जाईल. चला त्याच्यानंतर हे बघा आता ना मी काय करते, खालीच इथे कुकर ठेवलेला, त्याच्यामध्ये मी अगदी उकळतं दूध घालणार आहे परत. हे बघा थोडंसं, आता तुम्हाला खीर किती घट्ट किती पातळ त्यानुसार तुम्ही दूध घालू शकता. आता मी पाण्याचा वापर नाही केला आहे, दूधच घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही गॅसवरती ठेवू शकता किंवा परत उकळून घेऊ शकता. आता मी उकळतं दूध घातलं त्याच्यामुळे मी आता काही वरती ठेवणार नाही. आता छान परत आहे ना रवीनं घोटून घेते, एकजीव करून घेते. दूध आणि तांदूळ आपले छान एकजीव होतील, बघू शकता. आता इथे बघा छान मिक्स झालेलं आहे आणि थंड झाली ना खीर तर जास्त घट्ट होते, म्हणून मी थोडीशी पातळच ठेवणार आहे. हे बघा चला आता त्याच्यानंतर हे आपल्याला गूळ घालायचं आहे. बघा आता तुम्ही ना गॅसवरती जर कुकर ठेवला आणि गरम गरम दुधामध्ये गूळ घातला तर तो फुटणारच, हे लक्षात ठेवायचं. आता इथे काय करायचं आहे, आता इथे बघू शकता मी काय केलं आहे, दुसरीकडे एक ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलं, त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. आता एक वाटीच मी तांदूळ घेतले ते म्हणजे कणी, पण मग ती शिजून जास्त झालेली आहे ना, दूध पण घातलेलं आहे त्याच्यामुळे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. तो आपल्याला आहे ना पाक वगैरे करायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर त्याच्यामध्ये विरघळतो. आणि बघा तुम्हाला आता टिप ही सांगते की जर आता तुम्ही कुकर ठेवला गॅसवरती, ते उकळत असेल, तुमची खीर शिजत असेल आणि तुम्ही हा गूळ घातला तर ती फुटणारच. संपूर्ण कुकर आपला थंड होऊ द्यायचा. आता मी ते संपूर्ण एकदम गार करून घेतलेलं आहे, खिरीमध्ये दूध घातल्यानंतर पण झालेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला इथे हा गूळ किंवा हा वितळलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. लक्षात एवढंच ठेवायचं आहे आपल्याला की आपल्याला खिरीमध्ये गरम गरम म्हणजे खीर गरम असताना त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही. हे बघा एवढी छान होते ना खीर, अजिबात फुटत नाही, बघू शकता. चला आता इथे बघा जे आपण हे साहित्य तळून ठेवलेलं होतं ना ड्राय फ्रूट्स वगैरे, ते घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. तयार झालेली आपली खीर बघू शकता. आता तुम्ही ना अशी खाऊ शकता. आता थंड झालेली आहे ती संपूर्ण थंड करून घ्यायची, नंतरच गूळ घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. आता तुम्ही ना कोणी पाहुणे आले तर अशी बनवून ठेवायची आणि तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवून थंडगार आहे ना, छान अशी लागते आईस्क्रीमसारखी, एवढे सुंदर लागते पण आणि दिसते पण, बघू शकता. चला तयार झालेली आपली गूळ घातलेली तांदळाची खीर आणि इथे आपला इंद्रायणी तांदूळ आहे तर खूप छान सुगंध येत होता घरामध्ये. चला मी इथे नैवेद्यासाठी बनवलेली आहे तांदळाची खीर. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.